राज्य सरकारकडून मोठी घोषणा जाहीर झालेली असून शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मंजूर होत आहे. या ठिकाणी बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी घोषणा देखील बघायला मिळत आहे. सध्या सर्वांना माहितीच आहे की अधिवेशन देखील सुरू आहे. हिवाळी अधिवेशन सध्या सुरू असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोधक आक्रमक देखील झालेले होते. काहींची मागणी होते, सरकारने शब्द दिला होता कर्जमाफी कधी करणार, तर कर्जमाफीबाबत लगेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी उत्तर दिलं आणि सांगितलं की आता आम्ही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर करत आहोत. तर त्यातच आता दिलासा देणारी बातमी डायरेक्ट शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं कर्जमाफ आता डायरेक्ट होणार असून सरकारने अटी देखील काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे आता सरसकट सर्व शेतकऱ्यांसाठी सरकारकडून एक निश्चितच आनंदाची बातमी आता मिळणार आहे. पण लक्ष देऊन बघा, कोणते शेतकरी आता पात्र ठरणार, कोणत्या शेतकऱ्यांचं नाव सरकारी यादीत घेणार नाही, सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काही झालं तरी थोडासा वेळ काढून व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण खूपच महत्त्वाचा असा व्हिडिओ हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता आनंदाची बातमी आलेली असून शेतकरी अखेर खुश झालेले आहेत. होय, शेतकरी बांधवांसाठी सरकारने मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा संपणार असून आता कर्जमाफीची मोठी घोषणा बघायला मिळत आहे. कर्जमाफीची मोठी घोषणा सरकारने अखेर घेतलेली आहे. अखेर निर्णय घेतला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता सध्या स्थितीला जर विचार केला तर राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा सरकारकडून ही एक शेतकऱ्यांसाठी मोठी भेट आहे असं देखील आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. सध्या स्थितीला आता सरकारने अट देखील काढलेली आहे. आता सर्व अटी काढून टाकलेल्या आहेत, म्हणजे जास्त रकमेची कर्जमाफी आता सरकारला करता येणार आहे. फडणवीस यांनी ही घोषणा करताच शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं, कारण की आता हजारो नाही तर तब्बल लाखो शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे. लवकरच शेतकरी कर्जमाफीचा गुलाल उधळतानाच दिसतील असं देखील सांगण्यात येत आहे. बळीराजा आता खरा खुश होणार असून बळीराजाला मोठा दिलासा सरकारकडून नक्कीच मिळतोय, कारण की सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता कर्जमाफी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत असं डायरेक्ट सरकारने सांगितलं आहे व डायरेक्ट मंत्रिमंडळाने आता मोठं काम तातडीने सुरू केलेलं असून अर्जंटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण केली जाणार आहे, कारण की कर्जमाफी केल्याशिवाय आता पर्याय नाही हे सरकारला चांगलंच लक्षात आलंय. कारण की सरकारने तुम्हाला माहीतच असेल की निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना एक शब्द दिलेला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू, सात बारा कोरा करू, सात बारा कोरा होणार असं देखील मुख्यमंत्री फडणवीस म्हटलेले होते व त्यांनी सांगितलं की ही आता आम्ही कर्जमाफी करणार आहोत, आम्ही जो शब्द दिलेला आहोत तो शब्द आम्ही पाळणार असून शेतकऱ्यांची कर्जमाफी आता केली जाणार आहे. व त्यातच त्यानंतर काय झालं, लगेच मुख्यमंत्री यांनी सांगितलं की योग्य वेळी कर्जमाफी केली जाईल. पुन्हा तसं म्हटल्यानंतर दोन महिन्यानंतर त्यांनी सांगितलं की आता कर्जमाफीला उशीर लागणार नाही व त्यातच आता ही घोषणा झाली आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अखेर सोन्याचा दिवस उजळला आहे, कारण की सरकारने डायरेक्ट आता कर्जमाफी मंजूर करण्याचे आदेश प्रशासनाला दिलेले आहेत व प्रशासनाने आता तातडीचे काम करणं सुरू केलेलं आहे व आता याद्या तपासणं सुरू झालेलं आहे व यादीमध्ये कोणत्या शेतकऱ्यांचं नाव घ्यायचं, कोणत्या शेतकऱ्यांचं घ्यायचं नाही हे देखील आता सरकारने ठरवलेलं आहे. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर कर्जमाफीमध्ये पात्र ठरणार नाहीत, तुमचं नाव कर्जमाफीच्या यादीत येणार नाही आणि तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. जर तुम्हाला पण कर्जमाफीचा लाभ पाहिजे असेल, जर तुम्हाला पण वाटत असेल आपली पण कर्जमाफी व्हायला पाहिजे, तर तुम्हाला लवकरात लवकर सरकारने सांगितलेली दोन अर्जंट कामे करावी लागतील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि सरकारने काय सांगितलं आहे, कोणत्या जिल्ह्यातून कर्जमाफीला सुरुवात होत आहे, नेमकी तारीख काय आहे, किती वाजून किती मिनिटाला कर्जमाफी होणार, सर्व अपडेट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन राहिलेला चार मिनिटाचा व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी पाहू शकता, एकदम वरती लिहिलं आहे की कर्जमाफीची मोठी घोषणा सरकारने केली, अखेर निर्णय घेतला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे व सरकारने आता जी अट लावलेली होती ती अट देखील काढून टाकल्याने ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीत येणार नव्हतं त्यांचं पण नाव येणार आहे. लाखो शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा फायदा होणार असून शेतकरी आता कर्जमाफीचा गुलाल शंभर टक्के उधळणार आहेत, कारण की तसा मोठा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलेला आहे. त्यानंतर सांगितलं की आता कर्जमाफीच्या तीन याद्या आलेल्या आहेत, त्या लक्ष देऊन बघा. महत्त्वाचं म्हणजे ही पाच कागदपत्रे तुम्हाला लवकरात लवकर जमा करावी लागणार आहेत. जर ही पाच कागदपत्रे तुम्ही बँकांना दिली नाहीत तर तुमचं कर्ज माफ होणार नाही. मग ती कोणती कागदपत्रे द्यायची आहेत ती माहिती आपण पुढे बघणार आहोत, कारण की आता नवीन नियम आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आता जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर बँकांना ही पाच कागदपत्र देऊन टाकायची आहेत. ही पाच कागदपत्र तुमच्याकडे असणं पण गरजेचं आहे. जर नसतील तर आता ती काढून घ्या. मग कोणती कागदपत्रे काढून घ्यायची आहेत आणि कोणती पाच कागदपत्रे तुम्हाला बँकांना द्यायची आहेत ती पण माहिती सांगतो. जर ही पाच कागदपत्रे तुम्ही बँकांना दिली तर लगेच तुमचं नाव कर्जमाफीच्या लिस्टमध्ये पुढे ढकललं जाईल आणि सर्वात आधी इतर शेतकऱ्यांपेक्षा सर्वात आधी तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होईल, म्हणजे तुमचं कर्जमाफ इतर शेतकऱ्यांपेक्षा सर्वात आधी माफ होऊन जाईल. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. मग आता नेमकी कोणती पाच कागदपत्रे ही बँकांना द्यावी लागणार आहेत आता त्याबाबतची तुम्हाला माहिती दाखवत आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं तुम्ही काम करत चला.
तर बघा आता त्याबाबतची माहिती राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे आणि या ठिकाणी सरकारने डायरेक्ट आता निर्णय जाहीर केलेला आहे. कोणती पाच कागदपत्रे द्यावी लागणार आहेत व सरकारने सांगितलेली अजून कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती पण माहिती सांगतो. कारण सरकारने सांगितलेली जर दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही, मग तुमचे कर्जमाफ देखील होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. जर तुम्हाला कर्जमाफी योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर सरकारने सांगितलेली ती दोन कामे आत्ताच करून घ्यावी लागतील. मग आता कोणती करायची आहे ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे लगेच दाखवणार आहे, सांगणार आहे. त्यासाठी आता जेवढं होईल तेवढं थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठेच बघायला मिळणार नाही. तर चला आता या ठिकाणी बघा, महत्त्वाचं म्हणजे फडणवीस यांनी काय सांगितलं आहे ते म्हटले की आता कमिटीचं जे काम होतं ते पूर्ण होत आलेलं आहे. कर्जमाफीच्या संदर्भात एक कमिटी समिती काम करत होती, आता तिचं काम पूर्ण होत आलेलं असून जे की आता कर्जमाफीचं स्वरूप काय असेल आणि कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येईल, कोणत्या जिल्ह्यातून आता कर्जमाफीला सुरुवात करायची, कारण सरकारने आता अर्जंट निर्णय घेतलेला आहे. जी कर्जमाफीची तारीख पुढे ढकलली होती ती आता माघार घेतलेली असून लवकर कर्जमाफी आम्ही करत आहोत असं डायरेक्ट सरकारने सांगितलं आहे. बघा अखेर काम आता पूर्ण होत आलेलं असून जसं काम पूर्ण होईल कोणत्याही क्षणी कर्जमाफी झाल्याचा मेसेज शेतकऱ्यांना येणार आहे. त्यांना लगेच कळणार आहे की आपलं कर्ज माफ झालं, तुम्हाला बँकेकडून लगेच मेसेज येईल आणि तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल. पण बघा ही पाच कागदपत्रे तुम्हाला आता पुढच्या काही दिवसाच्या आत लगेच बँकांकडे द्यायची आहेत. जर तुम्ही ही, ही कागदपत्रे बँकांना देण्यासाठी उशीर केला किंवा ही पाच कागदपत्रे बँकांना तुम्ही दिली नाहीत तर तुमचं नाव यादीतून गायब होईल, तुमचं नाव काढलं जाईल आणि तुम्हाला कधीच कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. मग तुम्हाला आता कर्जमाफीचा लाभ पाहिजे असेल तर कोणती पाच कागदपत्रे तुम्हाला जी आहे ती बँकांना द्यावी लागतील. तर चला आता त्यांची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो. आता ती कागदपत्रे तुमच्याकडे आहेत का नाही ते देखील तुम्हाला लक्ष देऊन इथे बघायचं आहे. तर चला आता ते आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता कोणती कागदपत्रे द्यायची आहेत तर इथे स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे. इथे सांगितलं आहे की लवकरात लवकर जिल्हा मध्यवर्ती बँकेत कर्जमाफीसाठी आवश्यक कागदपत्रे ही सादर करा. जर सादर केली तर तुमचं कर्जमाफ सर्वात आधी योग्य पद्धतीमध्ये लवकर होऊन जाईल. तर इकडे बघा काय सांगितलं आहे पुढे, कोणती कागदपत्रे आहेत तर पहिलं लागणारं कागदपत्र स्पष्टपणे दिसत आहे सात बारा उतारा. आता हा उतारा तुम्हाला द्यावा लागणार आहे, ही कागदपत्रांची गरज आहे. लवकरात लवकर बँकेत जायचं आहे आणि हे द्यायचं आहे. त्यानंतर आठ अ चा उतारा ज्यांच्याकडे नसेल त्यांनी गोष्ट लक्षात घ्यायची, म्हणजे आता हे तर सर्वांकडे असतो पण इकडे तिकडे हरपलेला असतो, कुठे बाजूला असतो, त्यांनी लवकर आपल्या जवळ हा जमा करायचा आहे आणि बँकेकडे द्यायचा आहे. बघा स्पष्टपणे सांगत आहे सात बारा उतारा, आठ उतारा हे पण द्यायचं आहे. हे झाले दोन कागदपत्रे. तिसरं कागदपत्र आधार कार्ड. बघा आता आपलं जे कार्ड असतं आधार कार्ड, ते पण आधार कार्ड जवळ असणं गरजेचं आहे आणि बँकेकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, तर तुमची कर्जमाफी होईल. आधार कार्ड व्यवस्थित असलं पाहिजे हे देखील लक्षात घ्या. मोबाईल नंबरशी लिंक असलं पाहिजे, बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे. जर बँक खात्याशी संलग्न नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून कोणतीच अडचण येणार नाही. तर चला अजून पुढची कोणती कागदपत्रे लागणार आहेत जेणेकरून कर्जमाफी होण्यासाठी फायदा होईल. आता चला पुढच्या कागदपत्रांची तुम्हाला नावं या ठिकाणी सांगतो. तर बघा या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता पुढचं कागदपत्र पॅन कार्ड. आता आधार कार्ड झाल्यानंतर पॅन कार्ड पण लागणार आहे. बऱ्याच जणांचं पॅन कार्ड इकडे तिकडे राहिलेलं असतं, कारण शेतीचे कामे असल्यामुळे शेतकरी यांच्याकडे जास्त लक्ष देत नाहीत. तर इकडे बघा याच्याकडे आत्ताच लक्ष द्या, जवळ नसेल तर लवकरात लवकर जवळ घ्या किंवा इकडे तिकडे हरवलं असेल तर काढून घ्या, पण पॅन कार्ड हे द्यावंच लागणार आहे. पॅन कार्ड देखील तुम्हाला द्यायचं आहे. हे झालं चौथं कार्ड. त्यानंतर अजून कोणतं कागदपत्र तुम्हाला द्यायचं आहे तर फार्मर I डीचा कागदपत्र देखील बँकेकडे द्यायचं आहे. आता ज्यांनी फार्मर I D काढली काढली नसेल त्यांनी काढून घ्या, कारण फार्मर I D काढल्याशिवाय हे कागदपत्र जवळ येत नसतं. हे कागदपत्र जर तुम्ही बँकेकडे दिलं तर मग कर्जमाफीच्या यादीत तुमचं नाव येईल. त्यानंतर एक बँक पासबुक, बँक पासबुक नसेल तर इकडे बघा आता इकडे तिकडे हरवलं असेल तर जवळ ठेवा, अचानकपणे कोणत्याही क्षणी आता हे तुम्हाला लागू शकतं, हे पण तुम्हाला बँकेकडे द्यायचं आहे. हे झालं कागदपत्र. त्यानंतरचं अजून म्हणजे जो मोबाईल नंबर लिंक आहे तो देखील तुम्हाला द्यावा लागणार आहे. बँक खात्याशी संलग्न असला पाहिजे, आधार कार्डशी लिंक असला पाहिजे, तो देखील मोबाईल नंबर लागणार आहे. त्यामुळे या गोष्टीचं तुम्हाला लक्ष ठेवून आता जे आहे ते बँकांकडे द्यावे लागणार आहे. तर चला कोणत्या वस्तू लागणार आहेत, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, एकदा पुन्हा एकदा तुम्हाला फास्टमध्ये वाचून दाखवतो. तर इकडे बघा सात बारा उतारा, अट उतारा, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, त्यानंतर farmer I D. Farmer I D काढून घ्या, केव्हाही काढू शकता. काढायला ई सेवा केंद्रावरती जायचं आहे, दहा पंधरा मिनिटात व्यवस्थितपणे काढून निघेल. त्यानंतर बँक पासबुक लागेल, लिंक मोबाईल नंबर हे तर तुम्हाला लागणार आहे. पण अजून तुम्हाला महत्त्वाची दोन कामे करावी लागणार आहेत. जर तुम्ही ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे कर्ज म्हणजे कर्जमाफीचा फायदा होणार नाही, कर्जमाफीच्या यादीत तुमचं नाव येणार नाही. मग चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून कर्जमाफी होऊ शकते, तर ती पण माहिती आता तुम्हाला देतो. मात्र फडणवीसांनी काय सांगितलंय, कोणत्या क्षणी आता कर्जमाफी होईल, कसं होईल, तर इकडे बघा या ठिकाणी सांगितलं आहे की कर्जमाफीमध्ये आता तुम्ही बसतात का नाही हे लक्ष देऊन आता बघायचं आहे. कोणत्या शेतकऱ्यांचं नाव कर्जमाफीत येईल आणि कोणत्या शेतकऱ्यांचं नाव कर्जमाफीमध्ये येणार नाही ती पण माहिती समोर आलेली आहे. तर इकडे बघा त्याचं कारण म्हणजे एकापेक्षा अधिक बँकेचे कर्ज काढलेले असेल तर आता कर्जमाफ होणार नाही असं फडणवीसांनी म्हणजेच की आता बऱ्याच जणांनी सांगितलं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि कर्जमाफीची रक्कम जमा झाल्यानंतर लगेच एस एम एस येईल आणि एस एम एस आल्यानंतर लगेच समजून जायचं आहे आपलं कर्ज माफ झालंय. अशा पद्धतीत ही कर्जमाफी आता केली जाणार आहे. तर चला नेमके आता कोणत्या जिल्ह्यातून सर्वात आधी कर्जमाफीला सुरुवात होणार आहे, कोणाची कर्जमाफी सर्वात आधी होईल, कोणाचं नाव यादीत येईल, आता सर्व राहिलेली माहिती दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. राहिलेला दीड मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर बघा या ठिकाणी सांगितलं आहे कर्जमाफी झाल्यानंतर कसं कळेल की आपली कर्जमाफी झाली, तरी ते लगेच तुम्हाला आता सांगण्यात पण आलेलं आहे. कर्जमाफीची रक्कम जमा झाल्याचा एक एस एम एस येणार आहे, तो बँकेमध्ये येईल किंवा तुमच्याकडे येईल, त्यामुळे काळजी करू नका. तो एस एम एस मोबाईलवरती वाजल्यानंतर लगेच तुम्हाला समजून जाईल की कर्जमाफ झालेले आहे. मग तो एस एम एस आल्यानंतर तुमची सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं त्याचं स्पष्ट सांगणं असतं आणि तुमची कर्जमाफी झाली हे तुम्हाला लगेच ओळखू येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं प्रमाणपत्र दिलं जाईल. इतर शंका असल्यास शेतकऱ्यांना दुसरं पत्र पण दिलं जाईल. तर इकडे बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं पुन्हा प्रमाणपत्र देखील दिलं जाऊ शकतं, कारण याच्या आधी जसे कर्जमाफी झाली त्यावेळेस असे प्रमाणपत्र देखील देण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, तुम्हाला पण हे प्रमाणपत्र भेटू शकतं आणि या पद्धतीत तुम्हाला कर्जमाफीचा पूर्ण लाभ होणार आहे. आणि सरकारने आता स्पष्टपणे हा निर्णय जाहीर केल्याने सर्व शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे, सर्व शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यातून सर्वात आधी कर्जमाफीला सुरुवात होईल, मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिली, कोणती अट काढून टाकली जेणेकरून शेतकऱ्यांना आता कर्जमाफीसाठी मोठा फायदा होणार आहे, आता सर्व माहिती एका मिनिटामध्ये आपण जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, तर इथे सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. यंदाच्या कर्जमाफी योजनेतील रक्कम कुठलीही मर्यादा ठेवली जाणार नाही असं सरकारने सांगितलं आहे, अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. पूर्वीच्या कर्जमाफीच्या योजनेमध्ये दीड ते दोन लाखांपर्यंतची मर्यादा असल्याने अनेक शेतकरी या लाभापासून वंचित राहिले होते. मात्र यावेळेस तसं काही होणार नसून यावेळेस शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता नवीन नियमामुळे थकबाकीदार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा राज्यातील सुमारे पंचवीस लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तसेच आता या सर्व पार्श्वभूमीवरती स्थापन करण्यात आली समिती एप्रिल महिन्यामध्ये आपला अहवाल सादर करेल. तसेच सरकार तीस जून पूर्वी कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करेल आणि शेतकऱ्यांची तीस जून पूर्वी म्हणजे तीस जूनला किंवा तीस जूनच्या थोडा आधी ही कर्जमाफी पूर्ण झालेली असेल असं सरकारचं पूर्ण पूर्ण म्हणणं बघायला मिळत आहे. आणि असं वातावरण आता निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण सरकार आता खूपच कामाला वेगवान गतीने लागलेला असून यामुळे सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी आता योग्य वेळेमध्ये पूर्ण होऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकून ठेवा. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.